पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुणे मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 एसी रूम्स, 3500 स्क्वेअर फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
एका तरुणाने मोबाईलच्या टॉवरवरून उडी घेत आपल्या आयुष्याची अखेर केली आहे. ही घटना लातूर येथील अहमदपूर तालुक्यात घडल्याची माहिती आहे. अहमदपूर तालुक्यातील गोताळा गावात ही धक्कादायक घटना घडल्याची माहिती आहे. इथे गुरुवारी 28 ऑगस्ट रोजी दुपारी ही घटना घडली. शंकर बाबूराव माटे वय वर्ष 45 नावाच्या एका तरुणाने गावातील मोबाईल टॉवरवरून उडी मारून आपले जीवन संपवले आहे. या प्रकरणी मिळालेल्या अधिक माहितीनुसार शंकर माटे हे टॉवरवर चढले. त्यांना टॉवरवर चढलेले पाहून गोताळ्याच्या गावकऱ्यांमध्ये एकच खळबळ माजली. गावकऱ्यांनी त्यांच्या पत्नीने त्यांना टॉवरवरून खाली उतरण्याची अनेक वेळा विनंती केली, मात्र त्यांनी कोणाचंच ऐकलं नाही. काहीच वेळात त्यांनी टॉवरवरून खाली उडी घेतली. टॉवरवरून खाली पडल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. आपल्या डोळ्यापुढे पतीने अशा प्रकारे जीवन संपवल्याने पत्नीने एकच टाहो फोडला. हे पाहून गावकऱ्यांमध्ये एकच खळबळ उडाली. साऱ्यांनी एकच आरडाओरडा केला. 3 महिन्यापूर्वी शंकर माटे यांच्या शेतात भुईमूग काढत असताना वीज पडली होती, पण सुदैवाने त्यातून ते बचावले होते. शंकर माटे यांनी हे टोकाचे पाऊल का उचललं याचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. या घटनेची पोलिसात नोंद करण्यात आली असून सध्या पोलीस या प्रकरणाचा तपास करीत आहेत. शेतामध्ये भुईमूग काढत असताना अवकाळी पावसाने हजेरी लावली. त्यावेळी शेतामध्ये वीज पडली, मात्र शंकर माटे त्यात बचावले होते. मात्र शेवटी त्यांना मृत्यूने गाठलेच. गावात असलेल्या टॉवरवर चढून शंकर माटे यांनी आपल्या आयुष्याची अखेर केल्याची घटना समोर आली. अद्यापर्यंत त्यांच्या या निर्णयाचं कारण स्पष्ट होऊ शकलेलं नाही. याबाबत अधिक तपास पोलीस करीत आहेत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.